संत हरिस्वामी महाराजांबरोबर पारनेर ते नारायणगाव हा प्रवास करत असताना त्यांच्याबरोबर भुजंग होता. भुजंग म्हणजे नाग. या नागाचं मंदिर या ठिकाणी आपल्याला प्रथमतः पाहायला मिळेल. त्यानंतर हरिस्वामी महाराजांची संजीवन समाधी आपल्याला पाहायला मिळेल. असं प्रवास करत असताना ज्यावेळेस भुजंगाला कळालं की संत हरिस्वामी महाराज उद्या समाधी घेतात, त्यावेळेस भुजंग स्वतः हरिस्वामींबरोबर बोलले. त्याचप्रमाणे या ठिकाणी हा नाग हरिस्वामी महाराजांबरोबर बोलला की उद्या तुम्ही जर समाधी घेताय तर आज मला समाधी द्या आणि नंतरच तुम्ही समाधी घ्या, असं त्या ठिकाणी प्रसंग घडला. आणि त्यानंतर हरिस्वामी महाराजांनी स्वतः भुजंगाला या ठिकाणी समाधी दिली आणि त्यानंतर हरिस्वामी महाराजांनी समाधी घेतली. धन्य हे नगर नारायणगाव, नारायणाचा ठाव वस्ती देते.
धन्यवाद.
धन्य मीना तीर जागा अमोलिक, नवल कौतुक भगवंताचे.
पुण्यांची भूमी.
पुण्यांची भूमी स्थळ हेची शुद्ध, पावल समाधी हरिमणे. संत हरिस्वामी महाराजांनी ज्यावेळी समाधी घेतली त्यावेळेचा प्रसंग संपूर्ण या अभंगातून हरिस्वामी महाराजांनी सांगितला. आता आपण आहोत ज्या ठिकाणी संजीवन समाधी हरिस्वामी महाराजांनी घेतली आहे त्या ठिकाणी आपण आता सर्वजण आहोत. संत हरिस्वामी महाराजांचं वर्णन करत असताना या ठिकाणी ज्याप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराजांनी जशी संजीवन समाधी घेतली त्याच पद्धतीची हरिस्वामींनी देखील या ठिकाणी समाधी घेतलेली आपल्याला पाहायला मिळेल. स्वतः हरिस्वामी महाराजांच्या हस्तलिखित असा हा ग्रंथ ज्याचं नाव आहे ज्ञानसागर ग्रंथ. या ज्ञानसागर ग्रंथातील त्यांची या ठिकाणी आपण ग्रंथ संपूर्ण टायपिंग करून या ठिकाणी विक्रीसाठी आपण ठेवलेले ते समाजापर्यंत त्यांचा विचार आणि प्रसार हा होण्याची साठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. संत हरिस्वामी महाराजांची ही संजीवन समाधी आणि या संजीवन समाधीतील नववी पिढी आज चालू आहे. तर आठव्या पिढीचा जर आपण जर विचार जर केला तर सुभाष शांताराम भोण्डवे, त्याचबरोबर किशोर शांताराम भोण्डवे आणि ज्ञानेश्वर शांताराम भोण्डवे हे तीनही भाऊ या नारायणगाव पंचक्रोशीतच राहतात आहे. सध्या परिस्थितीत या तिन्ही भावंडांपैकी मोठा भाऊ म्हणजे सुभाष शांताराम भोण्डवे हे या संपूर्ण मंदिराची देखभाल सांभाळत आहेत आणि त्यांचा चिरंजीव म्हणजे स्वतः मी ओंकार सुभाष भोण्डवे देखील यापुढील संपूर्ण परंपरा असतील, त्या संपूर्ण चालीरीती असतील आणि स्वामींची सेवा असेल हा आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्याप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, त्याचबरोबर इतर महाराष्ट्रातील नामवंत संत होऊन गेले, त्याचप्रमाणे हरिस्वामी महाराज देखील आहेत. परंतु या काळाच्या ओघामध्ये आणि नवीन आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात कदाचित एक नवीन संत जगापर्यंत पोहोचला नाही, ही छोटीशी खंत या ठिकाणी आपल्याला व्यक्त करावी लागेल. संत हरिस्वामी महाराजांचा प्रसार आणि प्रचार हा तितक्या प्रमाणात झालेला नाही. आज देखील नारायणगाव सारख्या एका मोठ्या शहरामध्ये संत हरिस्वामी महाराजांची संजीवन समाधी आपल्याला पाहायला मिळते, परंतु याच मंदिरामध्ये नारायणगाव पंचक्रोशीतीलच नागरिकांना की अशा पद्धतीची या ठिकाणी संजीवन समाधी आहे हे देखील आजच्या काही लोकांना माहिती नाही, ही थोडीशी खंत या ठिकाणी व्यक्त करावीशी वाटते.
स्वर मायेची चाहुल, नाद ब्रह्माचे पाऊल, शब्द त्या हरिस्वामींचा समर्थ, तोची कैवल्याचे मूळ. ईश्वर हा सर्वव्यापी आहे. तो जळी स्थळी काष्टी पाषाणी, ध्यानी मनी जनी विजनी आसनी शयनी नयनी केवळ तोच आहे. हा ईश्वर पाहत असताना प्रत्येक मनुष्यरूपात तो ईश्वर लपलेला आहे, म्हणून अहम ब्रह्मास्मी ही संज्ञा उदयाला आली. आणि प्रत्येकातला ईश्वर पाहण्यासाठी अनेकांनी ज्ञान संपादन केलं, अनेकांनी अनेक ग्रंथ लिहिले, ओव्या लिहिल्या, कविता लिहिल्या आणि अनेक प्रकारचं साहित्य, जे गद्य असो किंवा पद्य असो, असं साहित्य जन्माला आलं.
इथे नारायणगावचे ग्रामस्थ सुशांत दिवटे उपस्थित आहेत. आज या मंदिराच्या परिसरात जे काही त्यांचे अनुभव आहेत, त्यांना जो साक्षात्कार आहे त्याविषयी ते आपल्याला माहिती देतील. सुशांत दिवटे.
मी आणि माझे मित्र बऱ्याचशा वेळा इथे येऊन समाधीपाशी दर्शन घेऊन आम्ही बऱ्याचशा वेळा साधना करत असतो.
इथं आपल्यासमोर या गावातले सुपुत्र kiran wajage हे अनेक वेगवेगळ्या वृत्तपत्रांचं संपादन करतात आणि ते स्वतः पत्रकार पण आहेत बऱ्या वर्तमानपत्रांचे. तर त्यांच्या वर्तमानपत्रातून सुद्धा महाराजांबद्दलच्या किंवा मंदिराच्या अनेक बातम्या अनेक वर्ष प्रसारित होत होत्या, प्रदर्शित झाल्या, त्या प्रकाशित पण झालेल्या आहेत.
हरिस्वामी महाराजांच्या बाबतीत सांगावे तेवढे चमत्कार थोडे आहेत. अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. या मंदिर परिसरामध्ये, या पंचक्रोशीमध्ये अनेक अशा घटना सांगता येतील की ज्या लोकांना किंवा या परिसरातील सर्व इथे राहणाऱ्या माणसांना त्या परिचित अशा आहेत. काही दिवसापूर्वी या ठिकाणी पूर आला होता मीना नदीला, आणि मीना नदीला ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस प्रचंड असं पाणी सभोवताली असं मंदिराला पाण्याने घेरलेलं होतं. तर त्यावेळी एक वेडसर मनुष्य या स्मशानभूमीच्या अलीकडे म्हणजे मंदिराच्या लगेत असं बसलेला होता. त्या माणसाला सुद्धा तो झोपला होता अर्थात रात्री, त्या माणसाला पूर्ण पाण्याने वेढा घातला होता, पुराचा वेढा एवढा होता, परंतु काहीही न होता केवळ हरिस्वामीजी महाराजांचा चमत्कार म्हणावा लागेल की त्या वेडसर माणसाला काही झालं नाही, तो तसाच उभा होता जवळजवळ रात्रभर. त्यानंतर काही लोकं आली आणि त्याला नंतर काढण्यात आलं. असा असे अनेक थो छोटे मोठे चमत्कार ह्या ठिकाणी घडलेले आहेत. ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस एक घटना अशी घडली होती की याच मंदिर परस परिसरामध्ये पूर जसा ओसरू लागला तर त्यावेळेस एक पिंड तयार झाली होती. त्यावेळेस इतका भक्तांचा महापूर म्हणावा लागेल की त्या ठिकाणी आम्ही त्या घटनेचे साक्षीदार आहोत.
संत हरिस्वामी यांचे वंशज आणि त्यांचा परिवार इथे उपलब्ध आहे. आपण त्यांचे सर्वांचे अनुभव जाणून घेऊयात.
साधारण सत्तर ऐंशी वर्षापूर्वी काही एका व्यक्तीने हा ज्ञानसागर ग्रंथ वाचण्यासाठी नेला. त्याला हे मोठं कार्य पाहवलं नाही. त्या व्यक्तीने काय केलं, ह्या नारायणगावात वाजगेळी आहे, वाजगेळीच्या पुढेच एक मशीद आहे, तिथं आड आहे. ह्या व्यक्तीने हा ग्रंथ पूर्ण एक ते अठ्ठावीस अध्याय या आडामध्ये टाकले आणि काही म्हणजे साधारण आठ दिवसांनी संत हरिस्वामी महाराज मा आमच्या आजोबांच्या स्वप्नात आले. एका व्यक्तीने हा ग्रंथ वाचण्यासाठी नेला व त्यांनी त्याचा दुरुपयोग केला. हा ग्रंथ वाजगेळीच्या पुढे मशीद आहे, तिथं त्या आडामध्ये टाकलेला आहे. तो ग्रंथ तुम्ही आणा. आणि हा ग्रंथ काढल्यानंतर तो जशा तुकाराम महाराजांच्या गाथा तरंगल्या पाण्यामध्ये, हा ग्रंथ पूर्ण तरंगला, त्याला पाण्याने काही स्पर्श केला नाही. त्यानंतर ह्या ग्रंथाची पूर्ण नारायणगावात पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणे मिरवणूक काढली आणि हा ग्रंथ चांगल्या स्थितीत आजपर्यंत आहे.